छोटे पक्षी पाळायला आपल्याला पण आवडतात, पण छोट्या पिंजऱ्यात राहणार कसे? मी आता पेट्रोल पंपवर आलेली आहे पडघ्याला. तर इथे एवढं मोठं मला घर दिसलं ते पक्ष्यांचं. आतमध्ये आंब्याचं झाड आहे. बघा, हा मिनी व्लॉग आहे. सुंदर असं घर बांधलेलं आहे. खूप छान अशी कल्पना आहे पेट्रोल पंपवाल्यांची.
कुठले पक्षी आहे रे? पोपट आहे.
पोपट आहे, पोपट आहे. वेगळे पक्षी आहे.
एवढं मोठं पक्ष्यांचं घर, आंब्याचं झाड आतमध्ये
त्यांना बांधले वाटतं.
बांधलंय. अरे आतमध्ये वेगवेगळे पक्षी आहे. कसं दिसतील? इथे पण हे बिल्डिंग, हे बघ ना, हे आतमध्ये अजून एक पिंजरा आहे.
ती साप येत असते, साप येत असते.
साप येत असतील ना? बापरे, चल बाहेर.
पक्षी आहे ना.
एवढं मोठं पक्ष्यांचं घर आहे हे. एवढं मोठं पक्ष्यांचं घर आहे. हे बघा, हे पक्षी आहे.
हा पोपट आहे. हा कुठला पक्षी आहे?